42 गावातील सर्व कार्यकर्ते, कारखान्याचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, गावागावातून आलेले सर्व कार्यकर्ते, मागच्या 2 दिवसापूर्वीच मला 4-5 फोन आले की दादा आम्ही भेटायला येणार आहे. मी मग सांगितलं या, नसेल तर मी येतो तिकडे. आज 5-6 दिवस नव्हतो, रात्री आलो. आज घरी गर्दी प्रचंड आहे, कारण 15 दिवस झाले आम्ही नसल्यामुळं. आपण 10ला ठरलं सांगितल्याप्रमाणे आला, थोडा वेळ वाट बघावी लागली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे कल्याणरावचं शिफारस करायला तुम्ही सांगण्यापेक्षा मी स्वतः शिफारस करायला अडचण असायची काही कारण नाही. कल्याणरावला ज्या ज्या वेळेला कधी लागेल, काय फुलाची पाकळी असेल, मी काय फार मोठा असं काय मोठा नाही, ज्या ज्या वेळेला काय अडचणी येतील त्या त्या वेळेला थोडाफार प्रयत्न त्यांना बाहेर काढायचा केले आहे. आधी काय बोलावं अशातला भाग नाही. तुमचं एक 4-5 जणांचं शिष्टमंडळ, मी स्वतः, आपण अजितदादाला.